नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, gramsevak arogyasevak सेविका विशेष आपण जी गणित व बौद्धिक क्षमतेवरती मित्रांनो चॅप्टर वाईज सिरीज सुरू केली होती त्याचा भाग क्रमांक बारा आहे, ज्यामध्ये आपण Boat and stream म्हणजेच काय तर नाव आणि प्रवाह एकदम बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत जेवढे काही टाईप असतील मित्रांनो ते सर्वचे सर्व शिकणार आहे. ओके, या अगोदर फक्त कन्फर्म करा, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहेत का? की जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी अगोदर लाईक करून घ्या. ओके, आणि ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी जर क्लिअर असतील तर एकदा थम्सअप करा, लाईक करा. ओके, बघा मित्रांनो, थोडासा माईक खराब असल्या कारणाने डायरेक्ट लॅपटॉपच्या माईकच्या बघा लॅपटॉपच्या माईकचा यूज करून आपण जे काही लेक्चर आहे ते कंडक्ट करत आहे, म्हणून जोपर्यंत नवीन माईक येत नाही तोपर्यंत तुम्हाला ऍडजस्ट करायचं आहे. दोन ते तीन दिवसामध्ये मित्रांनो नवीन जो काही माईक आहे हा आपल्यापर्यंत येऊन जाईल आणि तुम्हाला ऑडिओ क्वालिटी यापेक्षा बेटर मिळेल. ओके, बघा सर्वांनी एकदा काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे एकदम बेसिक पासून. काल बघा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना समजलं नाही का कशा प्रकारे बघा प्रश्न मी सॉल्व्ह करत गेलो होतो, परंतु कशा प्रकारे ते सॉल्व्ह झाले, कारण काय तर त्या गोष्टी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना समजलं नाही. परंतु आज तुम्हाला सॉरी आज तुम्हाला Boat and stream नावाचं जे काही चॅप्टर आहे हे एकदम क्लिअर होऊन जाईल. ओके, बघा आता सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आणि एकदा व्हिडिओची लिंक शेअर करा. ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? सर्वांना गुड मॉर्निंग एकदा कन्फर्म करा. डिस्टर्बन्स वगैरे नाही ना तुम्हाला? बघा आता नाव आणि प्रवाह म्हणजे काय, ओके, हे समजत समजून घेत असताना आपल्याला समजून घ्यावं लागेल की मित्रांनो याची गरज आपल्याला का पडली. तर बघा ज्यावेळेस आपण नावेतून प्रवास करतो, आपण म्हणजे कोण, तर बघा जे नौकार करत असतात. ओके, जे व्यक्ती नौकार करत असतात ते मित्रांनो नावेतून प्रवास करतात. तर ज्यावेळेस मित्रांनो एखाद्या वेळेस काय असते तर नावेचा वेग असतो सपोज एकशे वीस आणि प्रवाहाचा वेग बघा आता एखाद्या वेळेस काय तर प्रवाहाच्या दिशेने प्रवास करावा लागतो, इको प्रोड्यूस होत आहे. ओके, इको येतच आहे का? आता इको येत आहे का? एकदा कन्फर्म करा. आता पण इको येत आहे का? आता इको होत आहे का? एकदा कन्फर्म करा.
आता क्लिअर आहे का? नाहीतर माईक आल्यानंतरच आपल्याला लेक्चर काय तर कंडक्ट करावं लागतील. आता क्लिअर आहे आहे किंवा नाही एकदा कन्फर्म करा. ओके आहे. अच्छा, क्लिअर नाही आहे. ओके, एक मिनिट थांबा, एकदा परत ऑडिओ इनपुट कॅप्चर. आता ऑडिओ कसा आहे एकदा कन्फर्म करा. ऑडिओ क्लिअर आहे आता? ओके. बघा, माईक खराब असल्या कारणाने आपल्याला ऍडजस्ट करावं लागेल, नाहीतर हे जे काही लेक्चर आहे हे आपल्याला उद्याच कंडक्ट करावं लागेल मग, कारण की माईक एक ते दोन दिवसामध्ये येणार आहे, त्यानंतरच आपल्याला कंटिन्यू करावं लागेल, काहीतरी ऍडजस्टमेंट करावं लागेल. काय करायचं सांगा, लेक्चर कंटिन्यू ठेवायचं का इथं स्टॉप करायचं? परत इको प्रोड्यूस होत आहे. बघा, पाच मिनिट थांबा, पाच मिनिटानंतर परत लेक्चर स्टार्ट करतो. ओके, पाच मिनिट थांबा फक्त, इकोचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करतो.